एकीकडे राज्यात नवं सरकार स्थापन झालंय, तर दुसरीकडे आता सोलापूर जिल्ह्यातील राजकारणात मात्र खळबळ माजली आहे. सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेनं बेकायदेशीर कर्ज वाटप केल्याप्रकरणी मोठ्या कारवाईला सुरुवात झाली आहे. या प्रकरणी जबाबदार धरण्यात आलेल्या जिल्ह्यातील ज्येष्ठ नेत्यांसह 2 अधिकारी आणि एका सीएसह 35 लोकांची मालमत्ता ताब्यात घेऊन 238,43,999,000 रुपये 12% व्याजासह रक्कम वसूल करावी असे आदेश विभागीय सहनिबंधक योगीराज सुर्वेंनी काढले आहेत. आता संचालकांच्या मालमत्ता ताब्यात घेण्याची कारवाई जिल्हा मध्यवर्ती बँकेनं करायची आहे. जिल्हा मध्यवर्ती बँक बेकायदेशीर कर्ज वाटप प्रकरणी 83 आणि 88 कलमान्वये चौकशी करण्यात आली आहे. या चौकशीत तत्कालीन संचालक मंडळानं नियमबाह्य कर्ज वाटप करून घेतल्याचं स्पष्ट झालंय. बँक संचालकांनी स्वतःचे साखर कारखाने, शिक्षण संस्थांना बेकायदेशीर कर्ज घेतलं, मात्र ते भरलं नसल्यानं बँक आर्थिक अडचणीत आली आहे. चौकशीत जिल्ह्यातील ज्येष्ठ नेत्यांसह 35 लोकांवर 238,43,00,999 रुपये कर्ज हे उचलल्यापासून 12% व्याजासह रक्कम वसूल करण्याचे आदेश चौकशी अधिकारी किशोर तोष्णीवाल यांनी दिले आहेत. या आदेशानुसार विभागीय सहनिबंधक योगीराज सुर्वे यांनी संचालकांच्या मालमत्ता ताब्यात घेऊन वसुली करण्याचे आदेश जिल्हा मध्यवर्ती बँकेला दिले आहेत. दरम्यान बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्या याचिकेवर हायकोर्टानं दिलेल्या आदेशानुसार चौकशी आणि कारवाई सुरू आहे. कोणकोणत्या नेत्यांकडे किती रक्कम बाकी आहे ते पाहूयात. दिलीपराव सोपल 30,27,28,122 रुपये, vijaysinh mohite patil 3,03,54,242 रुपये, दीपकराव साळुंखे पाटील 20,72,51,270 रुपये, सुधाकर पंत परिचारक 11,83,06,277 रुपये, प्रतापसिंह मोहिते पाटील 3,14,65,497 रुपये, राजन पाटील 3,34,21,357 रुपये, रणजितसिंह मोहिते पाटील 55,54,660 रुपये, दिलीप माने 11,63,34,568 रुपये, संजय शिंदे 9,84,44,799 रुपये, बबनराव शिंदे 3,49,23,041 रुपये, रश्मी दिगंबरराव बागल 43,26,109 रुपये. एकूण 238,43,00,999 रुपये व्याजासह वसूल करण्याबाबतचे पत्र विभागीय सहनिबंधक योगीराज सुर्वे यांनी सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेला शुक्रवारी दिले आहेत. आता बँकेकडून काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.